2 जुलैला होऊ घातलेल्या निवडणुकीची रणधुमाळी चांगलीच गाजत आहे. निवडणूक रिंगणात एकूण 6 पॅनलचे उमेदवार आपलं भवितव्य आजमाविणार आहे. एकीकडे सर्व पॅनल आपला जाहीरनामा सभासदांपर्यंत पोहोचवण्यात व्यस्त आहे, तर दुसरीकडे मात्र अपक्ष एकता पॅनलने सभासदांच्या हितासाठी विरोधात बसणार असल्याचं आपल्या जाहीरनाम्यात स्पष्ट केलं आहे. विशेष म्हणजे शिक्षक बँक निवडणुकीच्या इतिहासात पहिल्यांदाच अपक्ष एकता पॅनल आपला आगळा वेगळा अजेंडा ठेवताना दिसत आहे. शिक्षक बँक संचालक मंडळ निवडणुकीला आता फक्त 5च दिवस उरलेले आहे. विशेष म्हणजे यावर्षी 6 पॅनल निवडणुकीत उतरलेले आहे. अपक्ष एकता पॅनलमध्ये उमेदवार जरी कमी असले तरी प्रचारात मात्र अपक्ष एकता पॅनलने आघाडी घेतली आहे. प्रत्येकजण निवडून आल्यानंतर बँकेवर सत्ता काबीज करून बँक ताब्यात ठेवण्याचा प्रयत्न करीत असतो. सहकार क्षेत्रामध्ये काम करताना सत्ताधाऱ्यांपेक्षाही दणकट विरोधी पक्ष महत्त्वाचा असतो आणि हीच भूमिका आता अपक्ष एकता पॅनल पार पाडणार असल्याचं अपक्ष एकता पॅनलचे प्रमुख समन्वयक आणि उमेदवार संजय भेले यांनी स्पष्ट केलं आहे.
अमरावती जिल्हा परिषद शिक्षक सहकारी बँकेची निवडणूक जी आजपर्यंत झाली त्याच्यामध्ये अतिशय वेगळ्या प्रकारची ही निवडणूक यावेळेस संपन्न होत आहे. खऱ्या अर्थानं अपक्ष एकता पॅनल जे आहे हे एक वेगळ्या अर्थानं आम्ही तयार केलेलं आहे. अमरावती जिल्ह्यात या बँकेच्या निवडणुकीसंबंधात जे काही पॅनल झालेत त्याच्यामध्ये अपक्ष एकता पॅनल हे वेगळ्या प्रकारचं पॅनल आहे. कारण जे काही उमेदवार सर्व पक्षांनी सर्व म्हणजे पॅनलनी घेतलेले आहेत त्याच्यामध्ये काही जे उमेदवार होते ज्यांचा म्हणजे अमरावती जिल्ह्यामध्ये अतिशय दांडगा जनसंपर्क आहे, त्यांची कामं आहेत आणि अशी चांगली लोकं मुद्दाम डावलल्या गेली आणि त्या लोकांना अपक्ष राहण्याशिवाय काही पर्याय उपलब्ध नव्हता आणि म्हणून ही अपक्ष असलेली जी सर्व दमदार व्यक्तिमत्व आहेत या सर्व व्यक्तींना एकत्र करून अपक्ष एकता पॅनल आम्ही निर्माण केलेला आहे. अपक्ष एकता पॅनलच्या माध्यमातून आम्ही शिक्षक सहकारी बँकेमध्ये एक वेगळ्या प्रकारचा इतिहास घडवण्याचा प्रयत्न करतो आहे. खऱ्या अर्थानं आजपर्यंत जे काही पॅनल आपण पाहतो आहे त्या पॅनलचा जो अजेंडा आहे त्यांनी 21 उमेदवार करून उभे केले आहेत. काही लोकांचे कदाचित नसतील, पण सत्ता काबीज करणे, अध्यक्ष उपाध्यक्ष म्हणून बँक आपल्या ताब्यात ठेवणे हा त्यांचा मुख्य अजेंडा आहे आणि यात काही वावगं आहे असं मला वाटत नाही. तरी पण मला असं वाटतं की कुठलीही संस्था जर चांगली चालायची असेल तर त्याच्यामध्ये जे सत्तारूढ पक्ष आहे त्याच्याही पलीकडे जाऊन विरोधी पक्ष हा अतिशय दणकट असला पाहिजे, हे अतिशय महत्त्वाचं आहे. आणि या बँकेमध्ये आम्ही अपक्ष एकता पॅनलच्या माध्यमातून विरोधी पक्ष बळकट करण्याचा प्रयत्न करतो आहे. आज बँकेच्या जडणघडीला ज्या काही गोष्टी होत आहेत त्याच्यामध्ये विरोधी पक्ष नसल्यामुळं आज जो विरोधी पक्ष होता हा सुद्धा सत्तेमध्ये सहभागी होता. मी सत्तेमध्ये होतो यापूर्वी, पण सत्तेमध्ये असताना विरोधी पक्ष सोबत असल्यामुळे बँकेमध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये ज्या सभासदांच्या अपेक्षा होत्या त्या पूर्ण होऊ शकल्या नाही. आज या बँकेला विरोधी पक्षाची नितांत गरज आहे आणि आम्ही 5 जण अपक्ष एकता पॅनलच्या माध्यमातून निवडून येऊन विरोधात बसण्याची आमची मानसिकता आहे, आम्ही ते तयार केलेली आहे आणि ती जग जाहीर केलेली आहे. मी तुम्हाला शब्द देऊ इच्छितो की मी भविष्यात आमच्या बँकेमध्ये विरोधी पक्ष स्ट्रॉंग करण्याकरता माझी भूमिका राहील आणि सभासदांच्या ज्या काही मागण्या आहेत, ज्या अडचणी आहेत, व्याजदराचा प्रश्न असेल, डिव्हिडंडचा प्रश्न असेल, आणखी कुठले प्रश्न असतील, तर हे सगळे प्रश्न सोडवण्याकरता विरोधी पक्षात बसून सत्तारूढावर अंकुश ठेवणे आणि त्याच्याकडून ह्या सगळ्या समस्या सोडवून घेणे याकरता माझा प्रयत्न राहील. आणि आम्ही पाचही लोक विरोधी पक्षात जाऊन बसणार आणि या बँकेची सत्तारूढ पक्षावर अंकुश ठेवण्याचं काम हे प्रामाणिकपणे करणार, याचं मी तुम्हाला अभिवचन देतो.
शिक्षक बँक निवडणुकीत अपक्ष एकता पॅनलने आपले 5 शिलेदार निवडणूक रिंगणात उतरविले असून अपक्ष एकता पॅनलचे बोधचिन्ह नगारा आहे. बँकेमध्ये सभासदांची भूमिका प्रखरतेने मांडण्यासाठी आणि सत्ताधाऱ्यांवर अंकुश ठेवण्यासाठी अपक्ष एकता पॅनलच्या नगारा या चिन्हावर शिक्का मारून सर्व उमेदवारांना प्रचंड बहुमताने विजयी करा, असे आवाहन अपक्ष एकता पॅनलचे प्रमुख समन्वयक तथा उमेदवार संजय भेले यांनी सभासदांना केले आहे.
आम्ही 5 लोक जे आहोत हे या बँकेमध्ये निवडून येण्याकरता उभे आहोत आणि मला विश्वास आहे की आपण आम्हाला निवडून द्या, आमच्या अपक्ष एकता पॅनलला निवडून द्या. निश्चितपणे या सभागृहामध्ये आम्ही बसून आपली भूमिका, खऱ्या अर्थानं सभासदांची भूमिका मांडण्याचं प्रामाणिक काम आम्ही करू. सभासदांना मी आवाहन करतो की आपण आमच्या अपक्ष एकता पॅनलला निवडून द्यावं आणि सभासदांच्या हिताकरता काम करण्याची आम्हाला संधी उपलब्ध करून द्यावी.
अनिकेत ठाकरे, Vidarbha news, Amravati.